काल निलेशजींनी ट्विट केल्यानंतर आमच्यासारख्याच प्रत्येकाला या सर्व गोष्टींबद्दल नक्की काय घडलं हे सर्वांना कळत नव्हतं, परंतु नंतर आदरणीय दादांशी चर्चा केली आणि दादांनीही निलेशजींना नक्की काय घडलंय हे सगळं विचारलं. त्यानंतर आज सकाळी मी सुद्धा जाऊन प्रत्यक्षपणे त्या सर्व गोष्टीची चर्चा केली. आदरणीय देवेंद्रजी सुद्धा या विषयावरती निलेशजींशी बोलले आणि एक गोष्ट लक्षात आली की काहीतरी घडलं होतं, त्यामुळे हे सगळं होत आहे. आणि म्हणून संघटनेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला असं नेहमीच वाटत असतं की संघटनेमध्ये काम करत असताना छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ नये आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून डॉक्टर nileshrane यांनी ही भूमिका घेतली होती. त्यांचं असं मत आहे की ज्यावेळेला छोटा कार्यकर्ता काम करत असतो त्यावेळेला त्या छोट्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीसुद्धा सर्व लोकांनी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यांचं हे म्हणणं अतिशय रास्त होतं. आणि या सगळ्या विषयांमध्ये आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टीचा अत्यंत गांभीर्याने विचार करणं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मग त्या छोट्या निवडणुका असोत, त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या असू देत किंवा आमदारकी आणि खासदारकी, सर्वसाधारणपणे सर्व मोठे नेते मंडळी आम्ही सर्वजण लोकसभा आणि आमदारकीच्या निवडणुकांबद्दलच नेहमी विचार करत असतो. परंतु ज्या छोट्या निवडणुका ग्रामपंचायतीच्या असतात तिथे सुद्धा प्रत्येक त्या कार्यकर्त्याला सुद्धा निवडणुका लढायच्या असतात. त्या निवडणुका लढण्यासाठी त्यांच्या काही स्वतःच्या भावना असतात, त्या सुद्धा आपण सर्वांनी जाणून घेतल्या पाहिजेत. आणि मग या जाणून न घेतल्यामुळे डॉक्टर nileshrane थोडेसे नाराज होते. कार्यकर्त्यांवरती प्रेम करणारा असा नेता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना या जर नेत्यांपर्यंत पोहोचत नसतील तर मग त्यात काही अर्थ नाही. या दृष्टिकोनातून त्यांनी थोडासा रागावून का होईना हा निर्णय घेतला होता. परंतु मी असेन, आदरणीय दादा असतील, नितेश असेल आणि आम्ही सर्वजण आणि आता देवेंद्रजी, आम्ही सर्वांनी या सर्व गोष्टींमध्ये स्वतः लक्ष घालण्याचं आम्ही तर घालतोच, परंतु काही ठिकाणी ज्या ठिकाणी लक्ष घालता येत नाही त्याही ठिकाणी आम्हाला नोटीस करू द्या की बाबा या ठिकाणी लक्ष घातलं जात नाही, नक्की आम्ही सर्वजण त्यामध्ये लक्ष घालू असं त्यांना आश्वासित केलंय. आणि एक चांगला कार्यकर्ता पक्षाच्या कामातून बाहेर जाणं हे पक्ष संघटनेला सुद्धा परवडणारं नाही, म्हणून मग मी स्वतः त्यांना फार आग्रह केला की असं करू नका, यानंतरच्या काळामध्ये असं होणार नाही. तुम्ही आम्ही सर्वजण छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या अडचणी सुद्धा समजून घेऊ आणि मग त्या दिशेने आम्ही यानंतरच्या काळात जाऊ. आणि आता देवेंद्रजींबरोबर सुद्धा अतिशय चांगली सकारात्मक त्या सर्व विषयामध्ये चर्चा सुद्धा झाली आणि मला सांगायला आनंद होतो की डॉक्टर निलेश राणे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सिंधुदुर्ग असेल किंवा कोकणातील सर्व भागांमध्ये जो त्यांचा झंझावात आहे तो झंझावात असाच येणाऱ्या काळात सुरू राहील.
24 तासामध्ये तुम्ही 24 तासामध्ये त्यांची नाराजी दूर केली. हा विषय देवेंद्र फडणवीसांच्या दरबारी गेला, तिकडे समजूत काढावी लागली. नेमका वाद काय होता? मित्र पक्षांसोबतचे काही इंटरनल वाद होता की पक्षामध्ये काही इंटरनल वाद होता? काय होतं नेमकं?
यामध्ये मी मगाशीच सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पक्ष संघटना म्हणून अतिशय जोमामध्ये काम करत असतो. कार्यकर्त्यांच्या जीवावरती असणारी ही सर्वच्या सर्व मदार असते. लोकसभा खास त्याचबरोबर आमदारकीच्या निवडणुका या सर्व गोष्टींकडे आपलं लक्ष असतं, परंतु ज्या छोट्या छोट्या ज्या ग्रामपंचायती आणि छोट्या लेवल्सवरती असणाऱ्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते निवडणूक लढत असतात त्यांच्या असणाऱ्या अनंत अडचणी यासुद्धा जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यांची कोणीतरी या सगळ्या गोष्टीमध्ये विचारपूस करणं हेही अत्यंत गरजेचं असतं आणि अशा सगळ्या प्रमुख नेत्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं अशी त्यांची खालच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या सातत्याने ते डॉक्टर निलेश राणेंना सांगत होते. निलेश राणे त्या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु काही अंशी का होईना त्यामध्ये दुर्लक्ष होतं आणि म्हणून त्यांची नाराजगी होती. परंतु त्यांची नाराजगी स्वाभाविक होती आणि यानंतरच्या काळात असं काही घडणार नाही आणि आम्ही सर्वजण मिळून या सगळ्या गोष्टींमध्ये विशेष लक्ष घालू अशी मी त्यांना खात्री दिली आहे आणि मला खात्री आहे की आम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधील असणाऱ्या या सगळ्या विषयाला नक्की मार्गस्थ करू.
पालकमंत्री निलेश झालं. नाही नाही, झालं झालं. Thank you, धन्यवाद, thank you.